खाली बस, खाली बस, खाली बस.
पितृवाद्य श्रीकृष्णावंद्य मागले. कर्तव्याची मुहूर्त मेळ रवले. कर्तव्यानं बंधित झाले आणि मार्गानं मार्गस्थ होते. पण माझं कर्तव्य अजून अपुरं आहे. कर्तव्याला नुकतीच पुन्हा सुरुवात होणार आहे. तेव्हा पुढील मार्ग मार्गस्थ करावा.
ते माझे मावले बघतो काय, माका वाटलं रानात आग लागली काय.
आगच लावत आलोय. ए! पण मला सांग, मार्गाला मार्गस्थ होत असताना प्रथमच तू मला दिसलीस.
मी सुद्धा आजच बघलंय तुका.
कोण ग तू?
तुका ओळखले ना मी, कोण ग तू?
हा? कशी ओळखणार? कारण तुझी माझी पहिलीच ग्रंथिका आहे. यापूर्वी कधी ना ओळख ना देख ना परिचय. अर्थात तुझा माझा परिचय होणं क्रमप्राप्त आहे. म्हणून
ग्रंथिका म्हणजे गाठ.
दिसती. तुझ्या भाषेत गाठ आणि आमच्या भाषेत ग्रंथिका.
मी असं असता.
हा.
औषध येते मी, औषधासाठी रानात येते मी रोज. हो, बाळा कधी कधी कसं असता, आयतवारची काढूची असतात, कधी कधी बुधवारची काढूची असतात, कधी कधी मंगळवारची काढूची असतात. म्हणून मी रानात रोज येतोय आणि लोकांना औषध देतोय.
योग्य ठिकाणी आलोय मी.
तुका औषध लाव का?
मला कोणताही रोग झाला नाही, मला कोणताही आजार नाही. बस, तुला मला एकच सांगायचंय, हा व्यवसाय बंद. बस झाला, पुरे झाला. खूप वर्ष केला असतील, व्यवसाय बंद कर.
तू चालू करतो की काय?
तुझा व्यवसाय मी चालू करू कशाला?
तू चालू करतो की काय?
चालू करायची गरज नाही.
अरे!
मला तुझा व्यवसाय नको आहे, पण तुझ्या व्यवसायानं मला त्रास होतोय म्हणून सांगते, बंद कर.
बरं, मी तुला सांगते, कधी कोणाच्या पाठीक मारू नका, पण पोटार मारू नये. तुझ्या आईबापांनी शिकवलं नाही तुका? आता तू काय म्हणतो?
बापानं तुम्हाला पाठवलंय, मग मी माझी प्रथम ओळखी करून देते.
कोण तो?
तुझी ओळखी झाली.
हा.
आजाऱ्यांना औषध देणारी.
हा. वैद्य म्हणतो.
हा, तीच ती.
तीच ती.
कारण त्यांना जीवदान तू देतेस.
हा.
तिथंच माझं कर्तव्य अपूर्ण होत आहे. तेव्हा मी कोण? मृत्युकन्या कृष्णा म्हणतात मला.
मी काय म्हणते त्या? तुझा माझ्या भानान घ्या काय असा? तुझा ह्याच्या काय सांगतोस ना, माका सगळं समजता. समजलंस ना? पण काय बंद करू आणि काय बंद करू नये, ह्या आधी तुका सांगू. अरे काय काय चालले धंदे ते बंद कर मग.
त्या धंद्याशी माझं देणं घेणं नाही. बस, तुझ्या धंद्याशी देणं घेणं माझं आहे. बस.
बस, बस.
बस. बसलं तुला.
मग तुझं धंदा नाही, मी काय
इथून उठवणार नाही. उठायचं नाही. अर्थात मी काय सांगतो, व्यवसाय तुझा बंद.
मी काय म्हणतो, मी व्यवसाय बंद करीन की ते माझा व्यवसाय चाललो म्हणून तुझा व्यवसाय बंद झालो असं म्हणतो. होय ना?
हे पहा, मला पितृदेवतेची आज्ञा आहे, पण तुला अजून काही व्यवसाय आहे.
हा?
कुणाची तरी भांडी कुंडी कर, चार पैसे कमाव आणि त्यात तुझा उदरनिर्वाह कर. अशी अनेक कामं आहेत पितृलोकी, ती कर आणि मोकळे हो. पण हा व्यवसाय मात्र करू नकोस.
जे मावशे, तुझं ऐका कमी तुझी ना ना. होय? त्या बंद कर, त्या बंद कर.
काय म्हणालीस?
मावशी, मी मावशी, मग ती नात्याला तुझी कोण?
हा.
आई समान होय ना? मग आईचं ऐकायला नको?
मावशी असते तर कशी असते?
हं?
छी.
आता तूच म्हणालीस हे मावशी आहे, अर्थात तुम्हाला मान दिलास, अर्थात मावशीच मुलीला ऐकायलाच हवं.
आता मुली ऐकते पण आवशी सुद्धा सांगताना विचार करू बरोबर ना.
हं?
तो विचार नाही केलं. मी लोकांका जीवदान देते, लोकांचे रोग बरे करतोय, मग आपला पर बरा करता का वाईट करता हे औषध जर कळलं ना तर औष म्हणून
मग तू सुद्धा मला नाता लावताना विचार करायला हवं होतस, मावशी म्हणायला नको होतस. एक वैरी आहे या नात्यानं तू माझ्यावर शाब्दिक बोल करायला होतेस.
वैरी?
हो, कारण मी तुला विरोध करते अर्थात.
मी आतापर्यंत कोणा वैरी माझी समाजले नाही, समाजले ना.
हा?
समोरच्या माणसाची मी वैरी समजत नाही म्हणून मी तुका नात्याला लावलं.
हे पहा.
आणि तू जर माका म्हणायची वैरी तर वैरी मग माका वेळ लागत नाही.
हा? हे वैदिनी, पाठीपुढे होऊ नकोस.
हा. काय?
माझ्यासाठी वाईट कोण नाही.
हे बघ.
स्त्री म्हणून मी विचार करते, कारण तुझ्या माझ्या प्रमाणात तू सुद्धा स्त्री आहे.
हा.
अर्थात स्त्रीला स्त्रीला विटंबना करणं हे उचित नव्हे आणि संघर्ष तर नव्हेच नव्हे.
मग माझ्या धंद्यामुळे तुझा काय होता?
एकच जर का कुणाला मृत्यू आला नसेल तर या विश्वकार्यात खंड पडतोय. जे जे जन्मास येत आहेत त्यांना मृत्यानंद देणं हे आमचं कर्तव्य. अर्थात ही विश्वगाडी सुरळीत चालावी, ही विश्वगाडी बिघडू नये यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करतो.
म्हणजे आम्ही औषधाने
आणि त्या प्रयत्नाला बाधा वैदिनी तू आणते आहेस.
त्या विश्वग्रंथात खंड पडता आमच्यापासून.
हो हो हो.
आम्ही लोकांका औषधा देतो म्हणून लोक बरे होतो, म्हणून विश्व कार्य तू म्हणतो खंड पडता.
हम्म. हा, लवकर कळलं तुला.
मग
आणि हा तुझा माझा वाद आहे. तेव्हा सांगते, तू जर हा व्यवसाय बंद करत नसशील काय करेन माहितीये? काय करेन माहितीये?
काय करशील त्या मग कर, काय करशील त्या मग कर.
काय करेन माहितीये? चक्क मारेन आपली.
मी नको म्हणत नाही असेल, पण आता तूच सांगलं माका, तू माझी वैरी, मी तुझी वैरी, आणि ह्यो व्यवसाय विश्व कार्यात खंड पाडता ते आम्ही लोकांच्या औषधातो लोक बरे होत, लोक मरत नाही असा तू म्हणतो.
हा, मग हा, हो हो हो. हम्म हम्म हम्म.
पहिलंच नाचत ना तेव्हा गोड वाटलं, पण आता ह्या त्या काय बोललंस पचपचीत बोललो.
हा हा. नाही नाही, हे माझं कर्तव्य बोलताय. तेव्हा तुला मी एकच सांगू इच्छित आहे, हा जर व्यवसाय तुला बंद झाला असेल तर माझ्यासारखी वाईट कुणी नाही.
मग माका सांग,
तुला स्त्रीला स्त्री म्हणणार नाही, कोणत्या थराला नाही, हे सांगून सांगता येणार नाही.
अरे तू स्वतः वाईट म्हणते असं, मी तुका वाईट आतापर्यंत म्हटलेलं नाही, पण तू जर स्वतः वाईट म्हणता मी सुद्धा वाईट. आणि तू समजत असशील तुझ्यासारखी वाईट कोण नाही, तर मी सुद्धा तुका सांगायचं माझ्यासारखी सुद्धा वाईट कोण नाही.
वाईट थराला जाईन म्हटलं, मी स्वतः वाईट नाही. हम्म. नाही ना.
तू म्हणतास की या विश्वकार्यात खंड पडता, रोग बरे होत, मग हे रोग निर्माण कोणी केले?
हा. हम्म.
आम्ही केले की देवाने केले?
अर्थात रोग देवताने निर्माण केले.
पण कुणी जगावा कुणी मरावं, आयुष्य मर्यादा सुद्धा देवाने सांगून दिली आहे. आणि ही आयुष्य मर्यादा, हे वैदिक, तू त्यांना औषध देऊन त्याचं उल्लंघन करताय, म्हणून विरोध करतोय.
मग माका तू सांग, देवांनी जर रोग निर्माण केले, असे रोग किती निर्माण केले?
72 कोटी.
जर 72 कोटी रोग निर्माण केले, मग 33 कोटी औषधी का निर्माण केले?
76 कोटी.
ते का केले?
76 कोटी, 72 कोटी रोग आणि 76 कोटी औषध.
76 कोटी.
एकच, एकच तुला मी सांगू इच्छितो आहे, ज्या ज्या वेळी हे जीवजंतू, कृमिकीटक, मनुष्य प्राणी या विश्वतलावरती जन्माला येतात, त्याच वेळी जन्माला येण्या अगोदर त्यांचं वृद्धांग रेखाटलं जातं. ज्याप्रमाणे त्यांचं वृद्धांग होतं, त्याला कोणत्याही तऱ्हेची बाधा नाही, त्याला मोक्षाची प्राप्ती होते. पण जो मरणाच्या घटका मोजतोय, घटिका मोजत काही शिल्लक असताना तुझ्यासारख्याने जर औषध दिलं तर तो मरू शकत नाही. आणि त्याची आयुष्य मर्यादा संपली नसताना त्या विश्वकार्यात खंड पडतोय, म्हणून हे सारं घडतंय.
अरे ए, चटकीनी, कोणासमोर काय बोलता तू विचार कर.
सामान्य वैद्य तू आहे.
आतापर्यंत तू म्हणतस की तू औषधा देतस म्हणून लोक मरत नाही.
हा.
मग आतापर्यंत माझ्यापेक्षाही किती वैद्य होऊन गेले, त्यांनी लोकांका औषधा दिलेली, मग त्यावेळा लोक मरत होते का?
त्यावेळी निश्चितच मरत होते. पण तुला एक अनुभव आला असा आहे, प्रत्येक मुलीला प्रत्येक जण बरा होत होता, त्याचा आजार दूर होत होता. मग आता का नाही होत?
अरे, औषध दिला, ज्याची आयुष्य मर्यादा संपली, तो माणूस मरता असं तुझ्या तोंडान तूच सर्टिफिकेट जसा आपल्या कपाळात लिहिल्या,
हो. त्याला प्राक्तन म्हटलं जातं. ते हा.
मी औषध दिलंय म्हणून काय का माणूस जगतला? आणि आतापर्यंत किती जणांका औषधा दिलंय, ती माणसं मेलीच.
ती नंतर मेली, कारण ज्यावेळी मरायला हवी होती ती वेळ टळून गेली. याला कारण तू आहे. जो जो मरतोय त्यावेळी तेवढ्यात उत्पन्न होतोय. हा जगाचा नीतिनियम आहे, विश्वाचा नियम आहे.
विश्वाचा जर नियम असा, मग तू म्हणतो की तू औषधा दिलं म्हणून ती जगली.
हो.
मग सटवीन जो भाल पटलेला त्याचा काय? ज्यावेळेला सटवीन भाल पटलेल्या त्यावेळेला त्याचं मरण निघाले ना.
हे तुला मी अगोदरच सांगितलं.
हा, मग?
पण त्या मरणात बाधा तू आणते.
मग त्या मरणात बाधा
लोकांची पुनरावृत्ती नको आहे.
त्याची आयुष्य मर्यादा संपलेली असा, तेव्हा माणूस मरतलो, त्याका औषध किंवा काय होती?
मग तू कशाला व्यवसाय करते?
पोटासाठी.
म्हणजे फसवणूक झाली.
हा.
म्हणजे लोकांना फसवीत आहे. त्यांच्या आजारावर उपचार होत नाही तर त्याला ठरल्याप्रमाणे आणून देते. अर्थात हा फसवणुकीचा तुला धंदा आहे.
मी जर लोकांना फसवले आणि लोकांना जर कळत की फसवता, तर माझ्याकडे कोण इला नसता.
हा.
औषध देते, बरं वाटतं म्हणून माझ्याकडे.
अगं, प्रथमच तू म्हणालीस, ज्याप्रमाणे तो जन्मास येतो, सगळी मातेचा त्याचा प्राक्तन रेखाटलाय, त्याप्रमाणे प्रत्येक जण मरतोय. मग प्रत्येक जण तुला औषध
माझ्या अगोदर तूच बोललं की सट्टी ज्याप्रमाणे भाल पडली आणि त्याप्रमाणे त्या जीवनात लढता. एकदा म्हणतो तू औषध देतस म्हणून माणसा जगतो, एकदा म्हणतो आयुष्यभरात संपली की माणसा पण. काय समजायचा काय?
काय समजायचं एकच.
काय समजायचं?
तू काय बोलतेस? काय प्रश्नांची उत्तरं तुला तुला कळत नाहीये. मी तुला एकच सांगू इच्छितोय, जो तो जन्माचा उतरला ठेवलेला आहे, पण जो मरणाच्या घटकेवरती आला आहे, त्याला तुझ्यासाठी औषध देते, पण तो काही काळ जगला जातो.
अरे,
जेव्हा तो मरत नाही तोपर्यंत दुसऱ्याला जन्म देता येत नाही.
मरणाच्या घटकेवर तो इला आणि तो मरतलो तो मरतलो, त्याच्यासाठी चार हाताने जरी बोललो तरी त्याला जिवंत ठेवतात.
तू करतेस ते काय?
मी करतोय माझ्या कर्तव्य करतोय.
किती सांगावं तुला? काय बोलते तुला तुला कळत नाही.
अरे तुला किती सांगायचा? सांगाय सांगायची वैतागलो. काय बोलताय आपल्या चटकेवर जाता.
काय बोलते? काय सांगतो?
तू काय बोलतो?
मी काय बोलतोय ते तुला कळत नाही.
मग तू काय बोलतो?
आज मृत्यूची कन्या मिळालाय, त्या मृत्यूवर औषध देऊन तू मात करणार नाही.
तर माझा हा.
सोडणार नाही तुला.
अरे, अति फुलपाखरा किती इली आतापर्यंत.
तू एकच केलंस, तुला दुसरं जमत नाही.
काय करतो? तू माझ्या काय करतो?
समजलीस?
हा.
हा.
तुका काय वाटला? तू या धमकावून मी घाबरतलय? असा विचार आम्ही नाही
एक कुठे एक जाग्यावर जाशील.
हे बघ, भांडण करूचा असा. जायचं.
ए, हे भांडण तत्व आता आहे, माहिती आहे का? तेव्हा तुला सांगते, हा व्यवसायाचा बंद होत नसेल, तर काय करशील का?
काय करशील?
काय करीन?
काय करशील?
एक तुझं बोल, बोलवाना थोबाड फोडून ठेवेन.
ए, माझा जर थोबाड तू फोडशील, पण थोबाड फोडण्याच्या वर तुझी थोडकी गरम करीन.
हा. ती मिळाली तर, ती मिळाली तर तुझ्या हाताला सुद्धा
माझ्या ए, जर माझा तोंड गावला तर फोडतलंस ना.
काय नसेल तर हा, रक्त झालं, ये!
काय ये, ये, काय वाटलं? ये, ये, ये.
जय वैदिनी, काय वाटलं तुला? पळून गेलीस? नाही सोडणार तुला. तुला तर तुझ्याजवळ आले का? एकच घेऊन फिरतेस. तेव्हा
पिताश्रीचे शब्द.
आता असं काय होतं?
मार्गाची पहिल्या प्रथम स्त्री दिसेल ती तुझी अर्धांगिनी. काय
तुझी माझी पहिलीच रंतिका झाली. मी मार्गाने मार्गस्थ होत होते, तेवढ्यात नजरेला नजर भिडली. आपल्या नजरेत मला काहीतरी दिसून आलं.
प्रेम.
हो, आणि म्हणून या आसक्त नेत्राला माझ्याजवळ पाहणारी ही अज्ञात व्यक्ती कोण असावी? कोण आहेस तू?
राजलक्ष्मणाची देवसेना संज्ञा कर्तव्यासाठी पायपीट चालू आहे. मध्यंतरी ही सौंदर्यवती पाहिली आणि असं वाटलं हिलाच माझी अर्धांगिनी बनवावी, हिलाच माझी सहचारिणी बनवावी, हिलाच माझी सौभाग्यवती बनवावी. आणि म्हणूनच त्याच नजरेनं तुझ्याकडे मी पाहतो. तुझं नाव काय?
एवढी आवडले मी?
हा?
मग देते माझी ओळखी करून.
विचारूच नको.
मी मृत्युकन्या कृष्णा.
कृष्ण!
हो.
आवडलं तुझं सौंदर्य, आवडलं तुझं नाव, आणि म्हणून सांगतोय.
काय?
हे प्रेमाचं आलिंगन दे, प्रेमाचा हात हाती दे. एखाद्या राणी प्रमाणे तुला माझ्या संसारात ठेवीन, भरवशाचा शब्द तुला दे.
थांब! तुझी इच्छा म्हणजे परमेश्वरी इच्छा नव्हे. मला तुझी इच्छा मान्य आहे. आणि ज्या आसक्त नेत्रानं तू माझ्याजवळ पाहतायस, प्रेमाची याचना तू माझ्याजवळ करतायस, मला मान्य नाही, मला मान्य नाही. देवा, तू माझा मार्ग सोड, मला जाऊ दे.
ए कृष्ण!
काय?
तुमची पद्धतच अशी आहे. खरं प्रेम तुम्हाला कधी कळणार नाही. आणि म्हणून तुझा गैरसमज नेहमी होतोय. मी मनापासून तुला सांगतोय, तुला सहचारिणी मी बनवीन. न ते
हे राजकुमार, मी तुला एकच सांगू इच्छिते.
काय रे?
तू म्हणतोयस मी प्रेम करतो तुला पाहता क्षणी माझं प्रेम तुझ्यावरती जडलंय, पण प्रेम प्रेम करताना दोन्ही मनांचा विचार करावा लागतो, दोघांची संमती लागते, तेव्हा ते काम सफल होतं. तेव्हा माझी इच्छा नाही, जिथं इच्छा नाही तिथं कार्य नाही, तेव्हा हे तुझं प्रेम कधी सफल होणार नाही.
जिथं इच्छा नाही तिथं जबरदस्तीनं प्रेम मिळेल, लक्षात ठेव.
कोणत्या तऱ्हेनं?
त्यासाठी तुझ्याशी मला द्वंद्व करावं लागलं तरी चालेल.
अरे द्वंद्व करावं लागेल नाही. शक्तम प्रतिशक्तम कोशा कोसा हा माझा न्याय आहे.
कोणत्या पद्धतीने?
ज्या प्रमाणात तू त्या प्रमाणात मी, ज्या प्रमाणात तू माझ्या संघर्ष करशील त्या प्रमाणात
जमली असशील तर थोडा वेळ बस, पुन्हा एकदा बघूया.
नाही, आता माझ्या मनात परिवर्तन झालं, माझे विचार बदलले.
परिवर्तन झालं? काय विचार?
हा?
पसंत मारली की काय? नाही?
त्याच्यात मी नव्हे.
मग?
तेव्हा एकच सांगू इच्छिते, बस, माझा पती कसा असावा याबद्दल मला थोडीशी परीक्षा घ्यायची होती आणि म्हणून आपली परीक्षा घेतली. याला सुद्धा कारण आहे, कारण पत्नी जर शूर असेल आणि पुरुषाचे म्हणजे त्याच्या पतीचे खोड होते तर आयुष्यभर त्याचं रक्षण स्त्रीला करावं लागेल, हे मला माहित होतं. पाहिलं, समाधान वाटलं.
कर्म माझं या वडाखालीच मरून मोकळी झाली असती.
नाही नाही, जीव कसा वाचवावा, कशी कृत परवा करावी याचं पूर्ण ज्ञान मला आहे.
हा? हा. हा.
कृष्णा, ते माझ्या पूर्ण मला दिलं आहे, म्हणून एवढ्या लांब लांब मी फिरते.
हे कृष्णा, हा हा, पराक्रम कसे वाटले?
हा.
हा, एवढं कसं वाटलं?
हे पहा, खरोखरच खरोखरच त्या विश्वनियंताचे आभार किती मानावे हे थोडे आहे.
हा, हे माझ्या गुलाबाचं फुल.
हा, कुठंतरी मी पुण्य केलं होतं, त्या पुण्याईचं फळ माझ्या पदरात घेतलंय.
हा हा,
त्या विश्वनियंतानं आपल्या रूपानं माझ्या या पदरात, तुमच्या रूपानं मला प्रसाद घातला, तुमच्या रूपानं.
मी तुझा बदला हा
हो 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 हो.
माझ्या रूपानं तुझ्या पदरात प्रसाद घातला.
आणि दुसरी गोष्ट,
हरकत हा
माझे सासरे होणार आहे सासरे, पण काही असू दे, हे पहा, दोघांचा व्यवसाय एक, अर्थात तू रोग, मी मृत्यू, व्यवसाय एक.
हा हा हा
अरे वा, आपण दोघे दोघे एकाच जातीचे.
हा हा हा
हो, दोघेही एकाच जातीचे. काय मावशे, मी दुसरा कोणी नव्हे. हा, तुझी माझी आता यापुढे वाणी एक.
आता आपण हा हा हो, कळलं कळलं.
कळलं? हा.
आता काय सांगतोय काय, याच्या पुढे इथं आता थांबूया नको.
काय? हो, हो हो, चला चला चला.
तो स्थानी जाऊया, विवाहबद्ध होऊया आधी सारे.
नारायण नारायण.
हे आमच्या लग्नात नारायण रूपी विघ्न कशाला?
ए, अगं जरा थांबा.
आपण जाऊया, आम्हाला वेळ नाही, फार वेळ झालाय. सगळे तिथंच पाहत तिकडे, आमची वाट पाहत आहे.
तू जर वाट चुकलेला असशील, वाट जर तू चुकलेला असेल या मार्गाने जा.
हा,
वाईट मी चुकलो नाही, मुळीच नाही.
मग
मग
मी इथं आलो ना तो तुमच्यासाठी आलोय, तुमच्यासाठी आलोय.
मुद्दाम मुद्दाम फेऱ्या मारतोय. हा, आमच्यासाठी
आमच्यासाठी
होय तर.
काय गरज तुझी आता?
हो, याला कारण आहे.
हा हा,
एकमेकांना नवरा बायको तुम्ही मानता, होय ना?
हा.
हो,
पण हे सारं या विश्वाच्या ठिकाणी पटायला हवं म्हणून ब्राह्मण या नात्यानं तुमचं लग्न लावून मी देणार आहे.
म्हणजे आमचं लग्न झाल्याच्या नंतर हक्कानं आम्ही दोघं पती पत्नी म्हणून या विश्वात नांदू, विश्वात
हा, हो, अगदी बरोबर.
नारद मुनी, लग्न बघण्यासाठी तुम्ही आलात.
फिरू, कुणी आम्हाला विचारणार नाही. तेव्हा
होय तर.
पायाला हात लावून पाया पड.
ए, ए, थांबू नको. एकमेकांचा हाती हात घ्या. मग यावेळी नको.
मी पडू म्हणजे जोड्याने पडायचंय.
होय का?
ठीक आहे.
शुभमंगल.
कल्याण वस्तू, कल्याण वस्तू. आता नक्की तुमच्या कर्तव्यासाठी तुम्ही जा.
विचार वाढू लागले आता. एक सारखा विचार करतोय.
आशीर्वाद. पण अमरेश, याला कारण आहे.
काही गडबडी ना? कोणतं कारण?
अरे, प्रकरण कसा घडला?
काय घडलं का?
आजच्या विश्वाची ठिकाणी असणारी देवता, देवतातील घटक चंद्रदेव याला शरीरावर रोग चढलाय.
काय?
हो, आणि जेणेकरून या विश्वाची विश्वघडी आज विस्कटित होणार आहे.
आणि घडलेलं साकल्य वर्तमान आम्हाला कथन केलं.
होय अमरेश.
देवतांचा अधिपती आणि देवतांचे घटक कोण असतील तर चंद्रदेव.
अगदी बरोबर.
आणि त्याला सहाय्य करणं हा आमचा धर्म आहे. म्हणून आम्हाला निघावं लागणार आहे.
मी सुद्धा तुझ्या सोबत येणार आहे.
लक्ष्मण तांबे, लक्ष्मण तांबे यांनी मोहर पारितोषिक दिले. त्यांचे ते आभार म्हणून याचा स्वीकार करत आहे. मग निघालाय एका क्षणात. शंकर शिरवंकर, शंकर शिरवंकर निर्माते यांनी मोहर पारितोषिक दिले. त्यांचे ते आभार म्हणून याचा स्वीकार करत आहे.
चंद्राला ग्रस्त करण्यासाठी मी तपास केला. या विश्वाच्या ठिकाणी प्रभाव होण्याचा विचार वाटला या राजयक्ष्माचे.
मार्गाला मार्गक्रमण करतोय खरा, पण नाव खेळावरी काय अनोळखी व्यक्ती
दक्ष प्रजापती यांचा पुत्र राजयक्ष्माची न्यायाला संपला.
आणि त्याच्या शोधार्थ आगमन झालं.
आश्चर्य वाटू लागलं. आपण कोण?
देवतांचा अधिपती अमरेश म्हणतात मला.
हा? अवघड जागेत होतो.
पण तुमच्यामुळे येणं का झालं असेल?
हा?
मला सांगा, देवतांचे घटक म्हणजे चंद्रदेव यानं आज तुम्ही कशाचा प्रयत्न केला, त्यांच्या देहात रोग निर्माण झालाय, हा तुमच्यामुळे झालाय. मग मला सांगा, तुमचं आणि चंद्रदेव यांचं नातं काय?
ते माझे भाऊजी आणि मी त्यांचा मेहुणा.
होय ना? मग अशाच रोगाला जर ते पीडित झाले असते तर दुर्दैव हे कुणाच्या जीवनात निर्माण होणार?
असा भावाजी मेला तरी चालेल. एकाच्या सुखासाठी 26 भगिनींना जर तो त्रास देत असेल तर असा भावाजी नसला तरी चालेल.
म्हणजे 26 भगिनी तुझ्या, त्यांना पण त्रास होतोय म्हणून असा भावाजी जगाच्या झाला असेल तर तुम्हाला ते चालणार आहे. पण आता लाडक्या बहिणी वैधव्याच्या पंक्तीत बसणार आहे.
जिवंतपणीचं मरण नाही तरी का आलंच आहे. मग असं मरण पत्करण्यापेक्षा वैधव्याच्या पंक्तीला जर त्या बसल्या तरी हे केवळ संसाररूपी या ऋणातून त्या मुक्त होतील. नव्हे नव्हे तर सौभाग्याच्या धन्याचा असलेला त्यांच्यावर प्रत्येक वेळी आघात, तो आघात तरी बाजूला
म्हणजे एकी म्हणून अनेकांना त्रास द्यावा हा जगाचा रीतिरिवाज आहे का?
मुळीच नाही. आणि त्याच चंद्रदेवाने केलंय. एकीवर प्रेम करते वेळी 26 जणांवर अन्याय केला आणि त्या अन्यायाचं शासन मी त्याला केलेलं आहे.
मी तुला एकच सांगतोय.
काय ते?
तुला वादाने निर्माण करण्यापेक्षा चंद्रदेव देवतांचा घटी आहे. देवच नव्हे, चंद्राच्या शीतल चांदणं अनेक औषधी निर्माण होत आहे आणि ती जर औषधी निर्माण झालं असेल तर जनजीवन निश्चय होणार आहे, याचा विचार आपण करायला हवा.
हे 33 कोट देवतांचे अधिपती देवराज इंद्र, विश्व कुठंतरी रसातळाला जाईल, विश्वाचा कुठंतरी ऱ्हास होईल, म्हणून नारदाची विनंती करण्यासाठी तुमची पावलं पडली.
बरोबर.
जगाचं कल्याण करता करता स्वतःच्या संसाराचं वाटोळं झालं तरी चालेल.
जगाचं कल्याण करण्याचं महत्त्व क्षण आहे. जे आजार निर्माण होतील त्याचा औषध निर्माण होणं हा जगाचा रीतिरिवाज आहे. हा निसर्गाचा नियम आहे आणि निसर्गाच्या नियमात अतिक्रमण करणं हे कुणालाही उचित नव्हे.
त्याच अतिक्रमण या राज यक्ष्माने केलं. 33 कोट देवतांचा अधिपती म्हणून तुमच्या पद्धतीने तुमची पावलं उचला, मी माझ्या पद्धतीने माझी पावलं.
माझी एकच विनंती आहे, ज्या चंद्रदेवाच्या देहात आपण प्रवेश केला तो क्षणार्धाच्या निमिषाला
मुळीच नाही, केव्हाही शक्य नाही.
आणि साधा साधी बाहेर पडत
काय करावं?
प्रतिस्पर्धी म्हणून तुमच्या समोर मला
33 कोट देवतांचा अधिपती म्हणून उभे राहिला असाल. शास्त्र प्रतिशास्त्र उभे राहिला.